तुम्हाला कोणी सांगितलं हे उघड आहे आता अनिल परब तर माझा शिवसेनेचं उमेदवार आहे आणि एकूणही या मतदारसंघाची जर का परंपरा पाहिली तर मुंबईतला पदवीधर मतदार आणि या वेळेला शिक्षक सुद्धा हा शिवसेनेच्या पाठी उभा राहील याची मला खात्री आहे कल की बात कल वा महंगार माहिती लोकसभा में सुनो इस सारे बात बातें मैं कल करूंगा कल मैं आ रहा हूँ वहां आपके पोडियम पर आकर मैं बात करूंगा आज, नहीं। आज, नहीं। आज के दिन इस चुनाव के बारे में रेस्कोर्स महापालिक आदित्य गौरव संघ महापालिके ताब्यत जारी दिल्ली तरी आम मांगनी ही तिथे रेस्कोर्स सारख जागा रहा त्यांचे बिल्डर मित्र कॉन्ट्रॅक्टर मित्र मुख्यमंत्र्यांचे येऊ नये ही आमची मागणी आहे मग वरती असो जमिनीची का खालती असो अंडरग्राऊंड कारपासची पण गरज नाहीये क्लब हाऊसची गरज नाही आहे जसं मोकळं मैदान आहे तसं मोकळं मैदान राहूनच तिथे लँडस्केपिंग झालं पाहिजे ही आमची मागणी आहे क्लबला देण्यात येणार आहे नाही आम्ही याच्यात चौकशी पण करणार आहे की त्या क्लबमधून आरडब्ल्यू आरटीसीच्या वतीने हा जो काही तिथे डील केलं गेलंय कोणाच्या फायद्यासाठी केलं गेलं कोणकोणत्या बैठकीत होतं ह्याच्यावर आम्ही चौकशी लावूच आणि जे त्याच्यात गिल्टी असतील त्यांच्यावर कारवाई करू पण आजच्यासाठी आमची मागणी ही आहे की मुख्यमंत्र्यांच्या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्या बिल्डर कॉन्ट्रॅक्टर मित्राला ही जागा जाऊ नये ही आमची मागणी राहील आणि याच्यासाठी आम्ही लढा पण उभा उद्या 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 ऐका एक मिनिट उद्यापासून उद्यापासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं हे अधिवेशन सुरू होत आहे या सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन असणार आहे म्हणून मी उद्यापासून तिथे असेनच तेव्हा आपल्याशी वेळोवेळी बोलेन पण उद्यापासून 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 खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन सुरू होतंय त्याच्यामुळे उद्यापासून आपण बोलू दहा वर्षानंतर